तर लाईट आलेली आहे, तर आता चालू करतोय. शुभ सकाळ मंडळी. आज सकाळ सकाळी मारुतीचं दर्शन घेऊन आता मी चाललोय शेताकडे, कारण आता शेततळ्यात पाणी सोडायचं आहे. त्यासाठी पाईपलाईन वगैरे व्यवस्थित आहे का सगळं चेक करून पाईप जोडून आता शेतामध्ये जाऊन शेततळ्यात पाणी सोडायचं आहे. आता मी निघालो शेताकडे आणि तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. पाहत राहा आपले ब्लॉग्स जे काही आपल्या Anna kolekar vlogs या चॅनलवर आहेत ते. तर चला शेताकडे जाऊयात आता. आता लाईट दिवसाची आलेली आहे, चालू पण झालेले आहे, हौद भरलेला आहे. आणि आता शेततळ्यामध्ये पाणी आपल्याला सोडायचं आहे, कारण पाईपलाईन आपण दुरुस्त त्या दिवशी केली होती. आणि आता इथून ट्रॅक्टरमध्ये दहा पाईप जे आहेत तर ते घेऊन जायचे आणि ते तळ्यापासून थोडेसे टी लांब आहे, तिथून दहा पाईप लागतात आपल्याला, ते जोडायचे म्हणजे शेततळ्यामध्ये पाणी सोडता येते. बघूयात आता टेस्ट करायचं आहे सुरुवातीला, कारण आतापर्यंत तिकडं वर जे आहे तर ते मोटर पण बंद होती, पाणी पण नव्हतं. मग पाईपलाईन कशी आहे काय नाही हे आपल्याला तिथं चेक करावं लागेल पहिल्यांदा आणि मग पाणी सुटणार आहे. आणि एकदा ऑटो टाकून पाणी एकदा तळ्यामध्ये शेततळ्यामध्ये गेलं आणि नंतर मग ऑटो टाकून दिला की मग लाईट येईल तसं ते पाणी शेततळ्यामध्ये भरत राहते. तर लवकरच आपल्याला ते पटकन करून घेऊयात, कारण दिवसाची पाळी आहे लाईटीची आणि ते अजून काय घोटाळा होईल आणि कधी जाईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे पटकन चेक करून पाणी एकदा शेततळ्यामध्ये पडलं की मग बिनधास्तपणे पुन्हा ऑटो चालू करून आपल्याला ठेवता येते. तर हे पाईपलाईन जोडलेली आहे शेततळ्यामध्ये. आता मोटर चालू करून बघू आणि इथपर्यंत पाणी आल्यानंतर निवांत झालं मग.
एक नळे आणि एक बॅरेल इथं ठेवला आहे, कारण हे उडदामध्ये जे घाण झाले त्याच्यामुळे उडदातलं तणनाशक आपल्याला फवारायचं आहे, म्हणून हे बॅरेल इथं ठेवलेलं आहे, लगेच भरून घ्यायचा. पण हे भरून घेण्यापूर्वी ह्याला आपल्याला तोंड आणावं लागणार आहे, कारण ह्याच्यावर जोडायचं राहिलेलं आहे आपलं. ह्याच्यावर ह्या स्प्रिंकलरचा पाईप बसेल अशा पद्धतीचं तोंड वर आणायचं आणि मग जोडून मग तो हळूहळू बॅरेल भरून घ्यायचा. बघा मंडळी, विहीर अशी भरलेली आहे गच्च आणि तिकडं वड्याचं पाणी फुल चाललेलं आहे. आता लाईट गेलेली आहे सध्या, हो लाईट येईपर्यंत थांबू, पाच मिनिटात येईल लाईट. ट्रिप मारली आत्ता होती, एवढ्यात गेली. आता लाईट येईल, कारण आत्ताच एवढ्यातच गेली लाईट. आणि आल्यानंतर चालू करून वर तळ्यात पाणी कसं जातंय ते बघून मग आपण तुळजापूरला जाणार आहोत. आणि तुळजापूरला गेल्यानंतर तिथून जे पाईप जोडण्यासाठी, टीला जोडण्यासाठी तोंड आणि फवारण्यासाठी औषध तणनाशक घेऊन येणार आपण उडदातलं आणि सोयाबीनमधलं. म्हणजे सोयाबीनमधलं आपण आणलं त्या दिवशी, परंतु उडदातलं तणनाशक आणायचे. आणि हे दोन एकर जे आहे तर ते आपल्याला फवारून मग नंतर कोळपणी त्याच्यामध्ये करायची आहे. बघूयात आता लाईट आल्यानंतर चालू करून तळ्यात पाणी कसं पडतंय ते. तर लाईट आलेले आहे, तर आता चालू करतोय. जवळजवळ म्हणजे चार चार महिने झाले असतील, चार महिन्यानंतर पहिल्यांदाच पुन्हा आता मोटर चालू करतोय. तर बघूयात आता शेततळ्याकडे सोडायचं आहे आपल्याला. चालू केलं आता आपण शेततळ्याकडे जाऊ, बघू आता तिकडं पाणी कसं कसं येतंय काय नाही ते. स्टार्टिंग आहे, सुरुवातीला चालू केलं, आता कुठं गळतंय कुठं फुटलेलं आहे का काय ते चेक करत करत मग आता शेततळ्यात बघायचे आपल्याला पाणी गेलेलं. साडेसात एच पीची मोटर आहे आणि तिथपर्यंत पाणी किती जातंय ते बघूयात आपण. आणि फायनली शेततळ्यामध्ये पाणी आलेलं आहे मित्रांनो, बघा तुम्ही बघू शकता. ऑलरेडी तळ्यात पा पावसाचं पाणी भरपूर आलेलं आहे. त्याचबरोबर आता हे विहिरीतलं पाणी हे बघा मस्तपैकी साधारण दीड ते पावणे दोन एकरच्या आसपास आपलं शेततळ आहे. खूप मोठं आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार नाही एवढं. साडेसात एच पीची मोटर आहे, खूप उंच आहे तरी सुद्धा फुल पाणी मारते बघा, कारण आता व्होल्टेज पण भरपूर असणार, कारण एवढी एकच मोटर चालू असेल. तर आज सकाळपासून झटलोय, ट्रॅक्टरमध्ये पाईप आणली, पाईप जोडली, त्याच्यानंतर टीला एक दोन ठिकाणी नट नव्हते ते नट जोडली, तरीसुद्धा कुठं फुटलं असेल का कुठं काय असेल का अशी शंका मनामध्ये होती, पण कुठेच फुटलं नाही काय नाही, एकदम मस्तपैकी पाणी बघा शेततळ्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि आता हे कंटिन्यू चालणार, म्हणजे लाईट जोपर्यंत राहणार, आठ तास लाईट असते शेतामध्ये, तर ते आठ तास आपले म्हणजे इकडं पाणी येत राहणार. ऑटो टाकलेला आहे, फक्त एक किटक्यात आपल्याला बोर्डामध्ये टाकायचं आहे, तेवढं टाकलं की मग कंटिन्यू लाईट आली की लगेच चालू राहणार. फक्त लाईट कंटिन्यू राहील, कुठं डीपीमध्ये फ्यूज वगैरे गेला तर तो आपल्याला म्हणजे हे करावं लागेल, बसवून वगैरे कंटिन्यू सुरळीत लाईट चालू ठेवावी लागेल, जेणेकरून लवकरात लवकर आपलं हे शेततळं जे आहे ते कंप्लीट भरेल. आणि हे भरायला खूप वेळ लागतो मित्रांनो. खरं तर दोन एकरचं शेततळं आहे हे, आणि म्हणजे हे जे पाणी इथपर्यंत भरायला जे आहे ते साधारणपणे दीड ते दोन महिने लागतात. म्हणजे आज सुरुवात झालेली आहे, म्हणजे खाली खूप पाणी आहे, ह्याच्यासुद्धा खाली म्हणजे साधारण दहा ते बारा फूट असेल खाली त्याच्या पाणी तेवढं भरलेलं आहे. आणि तिथून आता इतकं उंच आहे पाणी, आणि हे भरण्यासाठी दोन दीड ते दोन किंवा अडीच महिने सुद्धा लागू शकतात. आठ तास जर लाईट म्हणलं तर अडीच महिने लागतात कंप्लीट एवढं पूर्ण शेततळं भरायला. एवढं मोठं शेततळं आहे हे. आणि आता सुरुवात तर झाली आहे. श्री गणेश आज आपण केलेला आहे, आज बुधवार, आणि बघू आता जेव्हा भरेल तेव्हा भरेल. आता फक्त हे बंद होणार नाही, बंद राहणार नाही, त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. त्याचबरोबर शेततळ्याला दोन ठिकाणी म्हणजे या ठिकाणी एक उंदराने बघा कुरतडलेला आहे, तिथं आपल्याला पॅच मारावा लागणार आहे आता. म्हणजे वरच्या कडेला आहे थोडंसं एक पाच फुटाच्या अंतरावर वर तिथे एक छिद्र पाडलेलं आहे उंदराने, ह्याला एक पॅच मारायचा. त्याचबरोबर तिकडं जे कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये एक छिद्र असंच पाडलेलं आहे. तर हे दोन छिद्र आपल्याला लवकर बुजवून घ्यावी लागणार आहेत इथपर्यंत पाणी यायच्या अगोदर. तर फायनली आज शेततळ्यात पाणी सुटलेलं आहे, खूप छान वाटलंय. आणि आता जाऊया तुळजापूरला, जे साहित्य वगैरे काय लागणार आहे ते पण घेऊन येऊयात. तुळजापूरला जाताना काक्रंब्यातच बघा पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळे थोडं आडोशाला थांबलोय मी. आणि पाऊस वाढतच आहे, काय गॅरंटी नाही याची, कारण मोठा होईल असं वाटतंय.